नमस्कार मंडळी, आज रीडिंग मास्टरचा 13वा दिवस. ठीक आहे, मग आजचे शब्द आहेत, बघूया. OOL जेव्हाही स्पेलिंगमध्ये येईल त्याचा उच्चार करणार आपण उल. मग बघा, क उल कुल, प उल पुल, स्ट उल स्टूल, स्क उल स्कूल. बघा इथे काही काही बारीक नियम वेगवेगळे आहेत, पण सध्यापुरती तुम्ही याला फक्त स्क म्हणा, बाकी नियम मी तुम्हाला नंतर सांगेल. ओके, स्कूल. ठीक आहे, क उल कुल, प उल पुल, स्ट उल स्टूल आणि स्कूल. नेक्स्ट, OO आणि N जेव्हा येईल त्याला आपण म्हणूया उन. ठीक आहे, मग बघा, म उन मुन, स उन सुन, न उन नून, स्प उन स्पून. म उन मुन, स उन सुन, न उन नून आणि स्प उन स्पून. मून, सून, नून आणि स्पून. जेव्हाही स्पेलिंगमध्ये ING येईल त्याला म्हणायचं इंग. मग बघा, र इंग रिंग, व इंग विंग, टी आणि एच आला तर आपण म्हणतो थ. ओके, मग बघा, थ इंग थिंग, स इंग सिंग, ब्र इंग ब्रिंग, एस टी आणि आर एकत्र आले त्याला आपण म्हणतो स्ट्र. मग स्ट्र इंग स्ट्रिंग, म इंग मिंग, प इंग पिंग आणि स्ट इंग स्टिंग. ठीक आहे, बघा, ring, wing, thing, sing, bring, string, ming, ping आणि स्टिंग. राहील लक्षात? नेक्स्ट, ज्याही वेळेस ओ डब्ल्यू आणि एन आला त्याला आपण म्हणायचं आऊन. काय म्हणायचं? आऊन. बघा, ड आऊन डाऊन, ट आऊन टाऊन, क्ल आऊन क्लाउन, ड्र आऊन ड्राऊन, ग आऊन गाऊन, ब्र आऊन ब्राऊन, क्र आऊन क्राऊन, फ्र आऊन frown. Down, town, clown, drown, gown, brown, crown आणि फ्राऊन. ओके, नेक्स्ट बघूया. चला वाचा sentence. The moon is cool at noon. The moon is cool at noon. I sit on a stool with a spoon. The moon is cool at noon. I sit on a stool with a spoon. Okay, ठीक आहे, आजसाठी एवढंच. पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, वाचत चला, उच्चार काढत चला, तेव्हा उच्चार तुमचे क्लिअर होतील. ठीक आहे, thank you.